सचिन, सचिन.
बापरे, इतकी मीडिया आहे संभाजीनगरमध्ये. डेंजर.
रोले रोले.
मंत्रालयापेक्षा मीडिया इकडं.
भाई रोले.
काय आहे की मी बच्चू कडू साहेब सोबत दोन हजार चौदा ते दोन हजार उन्नीस पर्यंत मी आमदार होतो आणि त्यांचं लढण्याचं जे स्टाईल आहे, जे प्रमुख मुद्दे जे कोणीही विधानसभेमध्ये घ्यायला तयार नाही, बोलायला तयार नाही आहे, त्या मुद्द्यासाठी हे आमचे भाऊ अनेक वर्षापासून लढत आहे.
हे मोबाईल.
आणि त्यांचा जे प्रमुख मुद्दा जे आहे ते शेतकऱ्यांच्या बाबतीत. आज हे महाराष्ट्रासाठी लाजवणारी गोष्ट आहे की सगळ्यात जास्त आत्महत्या शेतकऱ्यांच्या होत आहे तर ते आज महाराष्ट्रामध्ये होत आहे.
कॅमेरा कॅमेरा कॅमेरा.
याचा अर्थ हे आहे की सरकार फक्त घोषणा करत आहे आणि जे शेतकऱ्यांना फायदा पोहोचायला पाहिजे ते तिथपर्यंत पोहोचत नाही आहे.
कोण लस केलं रे बाप माग.
फक्त घोषणाच सरकारची चाललेली आहे.
मी मी घेतो डायरेक्ट.
अपंग लोकांसाठी तुम्ही काय देत आहे, ते कशा आपला जीवन जगत आहे, त्यांच्यासाठी ते सहा हजार रुपये मानधन देण्याची जी मागणी आहे, माझी तर अशी मागणी आहे की सहा हजार रुपयेमध्येही काही होत नाही, कमीत कमी दहा हजार रुपये.
बॉडी केलं ना त्यांनी.
पण आता बच्चू कडू साहेबांनी हे जे मागणी केलेली आहे की कमीत कमी सहा हजार रुपये तर करा. आपण कोट्यवधी रुपये असं फालतूगिरीमध्ये आपण खर्च करत आहे. आणि हे जे लोक जे ज्यांच्या बाबतीत विधानसभेमध्ये कोणीही बोलायला तयार नाही, आता संपलेलं आहे विधानसभेचं अधिवेशन, त्याच्यामध्ये तुम्ही सांगा की कोणत्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा झालेली आहे, कोणत्या अपंगांच्या बाबतीत चर्चा झालेली आहे, महिलांच्या बाबतीत कोणती चर्चा झालेली आहे.
<laughs>
फालतू मुद्दे घेऊन.